रिजेक्ट झाला ना तरी आम्ही त्याला पुढे चॅलेंज करू बा कुठे पण. जर प्रांत साहेबांनी, आता माझं स्वतःचं प्रकरण होतं आप्पासाहेब, मला प्रांत साहेबांनी रिजेक्ट केलं, मी कमिटीमध्ये गेलो, कमिटीने पण रिजेक्ट केलं, मी डायरेक्ट हायकोर्टाला गेलो, तिथून मला डायरेक्ट कास्ट सर्टिफिकेट लगेच भेटलं आप्पासाहेब.
तिथून या भावा या भावाला भेटलेलं आप्पासाहेब.
मग आम्हाला अशी तरी संधी प्रत्येकाला भेटायला पाहिजे बुवा, असं आमचं एक मत आहे फक्त.
हा ठीक आहे ना, तसं करू ना आपण.
बरोबर आहे का नाही?
आता बघा, तेवीस पासून प्रकरण दाखल
जरी सर्टिफिकेट नाही आम्हाला
शेतवालाच घेत नाही.
केले
हा
जर आमचे अर्ज दाखल नाही होणार तर आम्हाला पुढे काही चॅलेंज नाही ना आप्पासाहेब.
ठीक आहे सर, दाखल तर करून घेऊ आपण, पण मग तोच विषय राहील परत पन्नास पूर्वीचा, कारण की सर आपल्याला
हो.
पन्नास पूर्वीच्या रहिवासी पुरा देतो ना आम्ही, रहिवासी पुरा देतो
पन्नास पूर्वीचे आहेत असेल तर मी देतो ना सर, मी देतो देतो काही अडचण नाही.
सर सर मी काय म्हणतो, मग तो तो पन्नासचा पुरावा तुम्ही जो मागाल ना, मग तो रहिवासी पुरावा म्हणून घ्या ना तो,
आम्ही असा पन्नास पूर्वीचे. आणि आम्ही साहेब
जो असेल तो पुरावा दाखल तर करा माझ्याकडे.
आणि ग्रामपंचायतीने
काय होतंय आपल्याकडे
त्याला जातीचा पुरावा म्हणून नको घ्या त्याला.
नाही नाही नाही, रहिवासी पुरावा म्हणूनच आहे शासनाचा तो.
हा मीच घ्या. हा
आप्पासाहेब आमच्या ग्रामपंचायतीने एकोणीसशे पन्नास
शासनाच्या जी आर मध्ये रहिवासी पुरावा आहे.
रहिवासी पुरावा म्हणूनच येतो.
पूर्वीचे आपले याचे पुरावे दिलेत सर्व.
हा, फक्त त्या गावचे राहणार आहे का?
महादेव कोळी, टोकरे कोळी, महादेव कोळी आमच्या गावात राहतात म्हणून त्यांना जा- जातीचे प्रमाणपत्र मिळावे असे एवढा पुरावा दिला आहे ग्रामपंचायतीने.
अरे जातीचे प्रमा- पुरावे मिळा अ, प्रमाणपत्र मिळावे हे सांगण्याचा अधिकार त्यांना नाही. तुम्ही फक्त ते जे दाखले आहेत ना, तुमचा रहिवासीचा दाखला द्या.
त्यांना अधिकार नाही. इनामी जमीनचा पुरावा द्यायचा बस.
एकोणीसशे पन्नास पूर्वी महाराष्ट्रात तुम्ही अस्तित्वात होते एवढं फक्त सिद्ध करायचं आहे,
होते, बस बस.
हो असा
तेवढा एक दाखला द्या ना.
सर, आता आपण भिल्ल समाजाचे सरांनाच
तेवढं दिले तसं सगळं.
आम्ही बरं का आप्पासाहेब,
माहिती आहे, पाच हजार पेक्षा जास्त दाखले सर आपण कॅम्पमध्ये पाच हजार पेक्षा जास्त दाखले दिले.
हो, त्यांचे तर शाळा सोडणे शिकल्याचे बी दाखले नव्हते.
चालेल.
मी काय म्हणतो आप्पासाहेब, आमचे जे आहे ना एकोणीसशे पन्नास पूर्वीचे अनुसूचित जमातीचे सेन्सस रिपोर्ट सुद्धा आम्ही सबमिट करायला तयार आहे. जेव्हा आम्ही अ, दाखल करू ना अनुसूचित जमातीचे, तिथं स्पष्ट उल्लेख आहे की अनुसूचित जमातीचे हे आहेत बुवा म्हणून एकोणीसशे पन्नास पूर्वीचे.
हा, तर द्या ना मग, काय प्रॉब्लेम आहे?
मग पण आमचे अर्ज दाखल होत नाही ना आप्पासाहेब, आम्ही
नाही नाही,
हा आप्पासाहेब
देणार कसं कुठे
अर्ज दाखल होतील.
नाही नाही, एक एक काम करा, अर्ज दाखल होतील तशी काही अडचण नाही.
बरं?
तुम्ही ना फक्त आहे ना व्हॅलिड पुरावे त्याच्यासोबत जोडणं अपेक्षित आहे. आणि ऐका ऐका ऐका, एकच मिनिट एकच मिनिट.
चालेल
ज्या सेतुवाल्याकडे तुम्हाला जो नकार देत असेल ना, माझ्याकडे तो अर्ज घेऊन या, मी त्याच्यावरती मार्किंग करत जाईल आणि मग त्याला दाखल करायला देते. अशी आपण
आणि
सर व्हॅलिड पुरावेच नाही तर मग आमच्याकडे मग व्हॅलिड पुरावा आणायचे कुठे?
दाखले नाही तर व्हॅलिड
<laughs>
ते म्हणता
कुठून होणार?
दाखलेच भेटत नाही
बरोबर, व्हॅलिड पुरावे नसतील
एकूण ते फक्त नाही नाही
प्रमाणपत्र
तर मग दाखल करून काय
नाही नाही
मिळत नाही तर मग व्हॅलिड कसं
फायदा?
आप्पासाहेब, ते फक्त काय म्हणता,
करायचं आम्ही?
सर्टिफिकेट काढायला व्हॅलिड कशाला
नाही नाही आप्पासाहेब,
सकट तुम्ही द्या ना असं म्हणतो आम्ही.
पहिली पायरी नाही तर वरची पायरी कसं चढणार हो?
मी काय म्हणतो आप्पासाहेब,
सकट कोळी जमातीला तुम्ही जाती अनुसूचित जाती जमाती प्रमाणपत्र द्या.
बरोबर आहे.
ऐकू राहिले सर्व लोक.
हा असं सर्टिफिकेट कसं होईल असं?
ज्याला लेक्चर त्याने बोला ना.
सर्टिफिकेटच भेटत नाही आप्पासाहेब
नाही नाही नाही, त्यांनी म्हटलं
हे पहा एक
तो मग
ना की दाखल होत नाही, दाखल होत नाही.
मिनिट, यांनी जर सांगितलं ना, आता हे पहा यांचं म्हणणं आहे की बुवा हे दाखल होत नाही म्हणून आम्हाला अडचणी येतात.
हा.
बरोबर
मी दाखल केलं, माझं प्रांताने रिजेक्ट केलं, ते कमिटीकडे अपील केली, कमिटीने रिजेक्ट केलं, ते हायकोर्टात गेले, हायकोर्टाने त्यांना संधी दिली.
बरोबर.
ओके झालं.
मग हायकोर्टाने संधी दिली ना, आता मग काय होतं ते यांच्या अंगावर येत नाही.
पण आप्पासाहेब चार पाच वर्षाचा पिरियड गेला त्याच्यात, मग
हा काय चार पाच वर्ष
मग चार वर्ष गेले ना आप्पासाहेब.
चार वर्ष गेले आप्पासाहेब,
मग हायकोर्ट म्हणजे नुसतं मला
गेले.
मग कुठे
कमिटीला दोन वर्ष गेले आप्पासाहेब,
केस बाद झाला त्याचा.
हा
मग ते
काय
कमिटीमध्येच मला दोन वर्ष
मग
उपयोग झाला?
गेले.
आता ते सर्टिफिकेट भेटून आता त्या भाऊची एस बार किती बाकी आहेत, म्हणजे मग काय उपयोग होतो ते असं?
केस बाद झाला घरी.
बरं तुम्ही दाखल तर करा आणि ते जे जे.
हा सर.